Sangli जिल्ह्यात कोरोनाच्या साथीनंतर तब्बल 2 वर्षांनी जिल्ह्यात स्वाईन फ्लूने शिरकाव केल्यानं खळबळ उडाली आहे. मिरज पूर्व भागातील एका गावातील 1.5 वर्षाच्या बालकाला स्वाईन फ्लूचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय आणि त्या बालकावर मिरजेतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सध्या बालकाची तब्येत ठणठणीत असल्याची माहिती आरोग्य विभागाच्या वतीनं देण्यात आली. दरम्यान बालकाच्या संपर्कातील लोकांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. राज्यातील काही जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून स्वाईन फ्लूचे रुग्ण सापडत आहेत. मात्र जिल्ह्यात आतापर्यंत या स्वाईन फ्लूचा एकही रुग्ण नव्हता. मात्र सोमवारी एका बालकाला लागण झाल्याची माहिती समोर आल्यानंतर खळबळ उडाली आहे. मिरज पूर्व भागातील एका गावातील बालकास ताप आल्यामुळे दिनांक 28 जून रोजी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र ताप कमी होत नसल्याने डेंग्यू, स्वाईन फ्लूसह इतर चाचण्या करण्याचा सल्ला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला होता. बालकाच्या तपासणी चाचणीचा अहवाल सायंकाळी प्राप्त झाला असून त्यानुसार बालकास स्वाईन फ्लूची लागण झाल्याचं उघडकीस आले. मात्र सुदैवानं बाळ ठणठणीत आहे. Bureau report, SBN Marathi.